यार मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही चाललो नाही का तिघ मस्त लस्सी प्यायला. आणि आता आपण लस्सी घेणारच मस्त. हा. आणि डायरेक्ट लस्सी घेऊन डायरेक्ट वावरं जाणार कुठं माहिती आहे का, गाय चारायला. चलो. मित्रांनो, आम्ही तिथं चाललेलो आहे. गाव में जा रहे हैं, थोड़ा सा गाव में, थोड़ा सा लस्सी लाने के लिए जा रहे हैं गाइस, लस्सी लाने के लिए. एक वाले नाहीत का? मग एक वाले दे. तर आपण चाललेलो आहे घरी आणि हे बघू शकता, लस्स्या घेतलेले तुम्ही.
चांगलं लक्ष दाखव.
लोकांचं काय करायचं, लक्ष दाखवतो. आणि ड्रायव्हर झालो ना असं आहे मित्रांनो, मला गाडी चालायला लावले आणि दोघं मस्तपैकी निवांत लक्ष मारित.
अरे लक्ष.
मित्र असे नसावा असं मला वाटतं. हे पायाने रेस वाढायला लागते काय मला येते येते. हा, हे आपली आहे बुजा पोरं. भैयाशी काय सोड पाटकीन, चल काम कर. बस नाही टाकले. मित्रांनो, आपण आणलेले आहेत गाय चरायला, बघू शकतो मी. हे बाई, हे शेटची गाय इकडे, ते दादीची गाय नाही, आपली गाय मोठी. हा नाच करायचा नाही भाऊ, यावंच लागत गाय चरायला. होय भाई, काय म्हणणं आहे तुझे? पेप्सी दाखव आपली. हा, इकडं बघा, मस्तपैकी लस्स्या पेप्सी आणले खायला आणि इकडं आपले गाय चोर राहिले. तुम्हाला दिसू राहिले का नाही दिसू राहिले? जाऊ दे. दाखवत तुम्हाला, पळायला लावी ते. कस काय आपली पांढरी गाय?
पाहिलं.
अरे आल्या येल या या. तर मित्रांनो, आपण बसलेलो आहे झाडाखाली बघा, ठीक आहे ठीक आहे. आणि इथं आपले पेप्से, लास्से पेप्से खा किती पण. चाळीस रुपयाचे आणले, पण तीसचे सांगितले तिने, आता काही माहिती. तर मित्रांनो, आपण काय आणलेलं आता पाणी पाजायला नाही का? पाणी नाही पाजायचं का भाई तुला इतके लवकर? हिला लय पाणी लागत आहे जरसडला. झालं का? तिथं नाही पिली का? इथं नाही पिली का? चल रे, चला जाऊ द्या. ए सरज्या, तर मित्रांनो, आपण चाललेलो आता घरी मस्त गाय घेऊन नाही. हे बघा भाई, काय माणूस आहे भाई तू. गायनी मारली असती उड्या आता मागून, बोखंडीच घुसली असती. हम्म? अरे, अरे, अरे. चल रे, ये ना भाई. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा नाही का. आणि आम्ही आता निवांत आंब्याचं झाले काय बिया बांधल्या घरी. भाई शीट बांधितोय क- कुत्रे आणि पित्रे, त्याच्यामुळे आम्ही म्हणलो चला आता छोटाच ब्लॉग होता आजचा. तर बाय.